नंतर सविस्तर बातम्या पाहूयात. गिरीश महाजन यांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जाणारे Eknath Khadse यांनी महाजनांवरती जोरदार टीका केली आहे. ईडी लावली तर सीडी काढू असा इशारा दिल्यानंतर जोरदार वादंग झालं होतं. आताही त्यांनी महाजनांवरती जोरदार शरसंधान साधलेलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी, आपण पाहूयात.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणाचा मुद्दा नाना पटोले यांनी उपस्थित केला आणि यानंतर आज या प्रकरणाला आणखी काही वेगळं वळण लागताना आपल्याला बघायला मिळतंय. मूळच्या जळगाव येथील व्यावसायिक असणाऱ्या प्रफुल्ल लोढा यांच्यावरती मुंबईतील एम I D C आणि साकीनाका पोलीस स्थानकामध्ये पोस्को, बलात्कार, खंडणी आणि हनी ट्रॅप यासारखे गुन्हे दाखल झाले आहेत आणि आता पोलिसांनी त्यांच्या जळगाव, जामनेर, पहूर या ठिकाणचे कार्यालय आणि निवासस्थानावर देखील धा-, छापे घातले, धाडी घातल्या. हेच प्रफुल्ल लोढा सध्या भाजपात जरी असले तरी ते एकेकाळी Eknath Khadse यांचे देखील परिचित होते आणि आपल्या सोबत याविषयी बोलण्यासाठी Eknath Khadse आहे. नेमकं प्रफुल्ल लोढा कोण, त्यांची आधीची पार्श्वभूमी काय आणि सध्या कोणाचा वरदहस्त आपण जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही प्रफुल्ल लोढा यांना ओळखता का, कशा पद्धतीने ओळखत होतात?
प्रफुल्ल लोढा एक कार्यकर्ता आहे त्या जामनेर भागामधला, आणि कार्यकर्ता म्हणून मी त्याला इतकं जवळून नाही पण बऱ्यापैकी ओळखत होतो आणि ओळखतोय. त्याचे काही तो कार्यकर्ते म्हणून असंख्य कार्यकर्ते, तो भाजप आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता नव्हता. त्यामुळे त्याच्यानंतर मधल्या कालखंडामध्ये काही वर्षापूर्वी म्हणजे जवळपास तीन साडेतीन वर्षापूर्वी प्रफुल्ल लोढाच्या घरावर रेड झाली. सिल्लोडला त्याचं काही घर होतं, त्याचं कोणीतरी नातेवाईकाचं घर होतं, तिकडे रेड झाली आणि ते रेड जे झाली ते सी डी प्रकरणामध्ये झाली होती. ज्यावेळेस विधानसभेमध्ये आपल्या बाहेर मी म्हटलं होतं की माझ्याकडे सी डी आहे ती ईडी लावा, त्या सी डीच्या संदर्भामधल्या काही ठिकाणी याच्याकडे अशा असलेली सी डी आहेत आणि काही महिलांच्या संदर्भामधले हे करतो असं त्याच्यावर संशय असल्यामुळे त्या कालखंडामध्ये याच्या सर्व घरांवर, सर्व ठिकाणी, सर्व प्रतिष्ठानवर त्या ठिकाणी रेड घातल्या होत्या मुंबई पोलिसांनी आणि त्याच्यामध्ये काय सापडलं नंतर पुढे काही आलं नाही. परंतु याच्यावर नेहमी संशय हा राहिला की काही महिलांच्या संदर्भामध्ये, मुलींच्या संदर्भामध्ये याचे काही संबंध आहे. नंतरच्या कालखंडामध्ये अलीकडे भाजपचं सरकार आल्यानंतर ज्या गिरीश महाजनची त्याची दुश्मनी होती, गिरीश महाजनबरोबर त्याची कट्टर दुश्मनी होती आधी, नंतर काय झालं माहिती नाही मधल्या कालखंडामध्ये, पण तो गिरीश महाजनचा कार्यकर्ता झाला, अत्यंत विश्वासू कार्यकर्ता झाला आणि त्याला आत्ताचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश दिला. आता तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आहे आणि गिरीश महाजनांचा अत्यंत विश्वासू म्हणून त्याची ओळख आहे या संदर्भामध्ये. आणि यामध्ये
तुमच्या भागात देखील की महाराष्ट्रात संपूर्ण त्यांची ओळख गिरीश महाजनांचा कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रात आहे की तुमच्या भागात आहे?
आमच्या भागात आहे, काही नाशिक भागामध्ये आहे, कारण तो नाशिककडे राहायचा, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना तो ओळखतो किंवा त्या राजकीय व्यक्तींशी त्याचे बऱ्यापैकी संबंध आहे.
आणि त्या ठिकाणी तो ओळखत असताना मधल्या कालखंडामध्ये मला एक सूचना मिळाली की अंधेरी पोलीस स्टेशनला आणि एम I D C Andheri आपलं साकीनाका या ठिकाणी त्याच्यावर काही गुन्हे दाखल झाले. मी तिथल्या डी सी पीशी बोललो आणि डी सी पीने मला सांगितलं की याच्यावर पोक्सोखाली, हनी ट्रॅपखाली, बलात्काराचा गुन्हा अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि त्यानंतर त्याला त्याच दिवशी जामीनसाठी नेणार होते. पुढची माहिती मग सगळे वर्तमानपत्रात वगैरे नंतरच्या कालखंडामध्ये आलेली आहे. पण अशा स्वरूपाचा हा कार्यकर्ता त्यानंतर अगदी सांगतो तुम्हाला की मागच्या पंधरा दिवसापूर्वी प्रफुल्ल लोढाच्या घरावर परत पोलिसांनी रेड घातली. त्या ठिकाणी त्याच्या जामण्याच्या घरावर घातली, त्याच्या पहूरच्या घरावर घातली, तीन चार ठिकाणी पोलिसांनी रेड घालून त्याच्या घराची पूर्णपणे जवळपास चार साडेचार तास छाननी केली. आणि त्या छाननीमध्येही पोलिसांना विचारलं की काय कशासाठी केली, त्याच्यावर तर पोक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे. पोक्सोच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये घराची छाननी करायचं काय कारण आहे, बलात्काराचा गुन्हा आहे, म्हणजे हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये याच्यावर गुन्हा दाखल आहे आणि म्हणून याच्या घरात काही मिळतं का, यासाठी हे सगळ्या ठिकाणची पंधरा वीस दिवसापूर्वी साधारणतः त्याच्या घरादारांची छाननी झाली. जामनेरला राहत असताना हे करत असताना नाशिकला याचा मोठ्या प्रमाणावर मोठा फ्लॅट आहे, त्या फ्लॅटमध्ये हा राहतो आणि त्या फ्लॅटमध्ये त्याच्या बऱ्याच जणांशी त्या ठिकाणी ओळखी आलेल्या आहे.
पण तुम्ही सांगितलं की बऱ्याच अश्लील सीडींचा देखील याचं प्रकरण पुढे आलेलं होतं. तुम्ही हे सांगताना आता असा उल्लेख केला की तुम्ही त्यावरनं एक वक्तव्य केलं होतं, तुम्ही ईडी लावाल तर सीडी लावाल. नेमकं प्रकरण काय आहे? कारण तुम्ही म्हणता की गिरीश महाजनांचा दुश्मन देखील होता.
काय माहिती आहे का की ह्या संदर्भामध्ये गिरीश महाजनांची त्याची अत्यंत कट्टर दुश्मनी होती. म्हणजे इतकी दुश्मनी होती की एकमेकांना फार खालच्या स्तरावर हा लोढा तर गिरीश महाजनांना फार खालच्या स्तरावर शिव्या घालायचा किंवा बोलायचा. नंतर काय चमत्कार झाला माहिती नाही, पण तो त्याचा मित्र झाला, मित्र नाही झाला, कार्यकर्ता झाला. आणि एकदम एवढा मोठा कार्यकर्ता झाला तो की आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते त्याचा प्रवेश भाजपमध्ये झाला आणि मोठा थाटामाटात प्रवेश करण्यात आला त्याचा त्या ठिकाणी. आणि मग तो विश्वासाने त्या ठिकाणी काम करत राहिला.
अच्छा, पण या सगळ्यात आपण जर बघितलं तर आता भाजपावर देखील प्रश्न उपस्थित होतोय, कारण भाजपामध्ये अलीकडच्या काळात अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर ज ना प्रवेश दिले जाते. आणि जसं तुम्ही सांगताय की गिरीश महाजनांचा अत्यंत कट्टर विरोधक होता, तर विरोधक असताना हा कुठल्या प्रकारचा व्यक्ती आहे गिरीश महाजनांना कल्पना नव्हती?
नाही, निश्चित सगळ्या सर्वांनाच कल्पना होती, सर्वांनाच त्या माहिती होती की हा कसल्या प्रकारचा माणूस आहे, कसा ब्लॅकमेल करतो, कसा मुलींच्या संदर्भामधले वगैरे याच्या संदर्भातल्या तक्रारी आहेत. म्हणजे असलेली सीडी काढणं, त्या सीडीचा दाखवणं असं वगैरे याच्या संदर्भामधली चर्चा त्या कालखंडामध्ये होती. आणि हे सगळी चर्चा गिरीश महाजनांना माहीत नव्हतं असं नाही, असेलही कदाचित मला माहीत
या दरम्यान तुमचा काही संबंध आला होता सीडी प्रकरणामध्ये कधी त्याच्याशी?
नाही. माझा एक वेळ संबंध त्याच्याशी आला. त्याने मला धुळे येथे काही सीडीतले काही अश्लील फोटो मला दिले होते, ते माझ्या मोबाईलमध्ये मी त्या ठिकाणी डाउनलोड केले. भाज भाजपच्या वरिष्ठ त्या वरिष्ठ दिल्लीतल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा मी ते दाखवलेले होते.
संदर्भ
त्याच्या संदर्भात लगेच ते त्याच कालखंडामध्ये, मधल्या कालखंडात माझ्या ह्याच्यामधलं ते डिलीट झाले. हे डिलीट झाले हे निश्चित आहे, मला काही खोटं बोलायचं काही कारण नाही त्याच्यामध्ये. पण त्यावेळेस माझी त्याची भेट झाली होती. यांनी धुळ्याला मला
कुणाशी कुणाच्या संदर्भातले फोटो होते, तुम्ही काही सांगू शकाल?
मी ते नाही सांगणार, ते समजतं कुणाचे फोटो असतील ते. मी न सांगल्यापेक्षा लोकांना समजतं की कुणाचे फोटो असतील ते.
अच्छा, यानंतर तुम्ही दाखवलेल्या फोटो नंतर दिल्लीतील भाजपा वरिष्ठांची काय प्रतिक्रिया होती?
नाही, ते त्यांचे प्रतिकार ताबडतोब त्यांचे फार ॲक्शन म्हणजे संतापलेलेच होते ते त्या कालखंडामध्ये की हे अशा स्वरूपाचं कृत्य बरोबर नाही. पण नंतर मग मला बोलावण्यात आलं तर त्यावेळेस ते माझ्याकडे फोटो नव्हते.
तर एकूण म्हणजे अशा पद्धतीने भाजप ह्या लोकांना प्रवेश देते. आधी ना बड गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या बडगुजरांचा प्रवेश झाला, आता ज्यांना प्रवेश दिला ते अशा चुकीच्या पद्धतीने अडकत आहेत. तर ह्या सगळ्याबाबत तुम्ही कधी त्यावेळी तुम्ही भाजपामध्ये जर असाल तेव्हा झाला प्रवेश हा?
नाही, आत्ता झाला प्रवेश. मी भाजपात नसताना एक दीड वर्षापूर्वी हा प्रवेश झालेला दिसतोय.
अच्छा, तर या सगळ्या संदर्भात तुम्ही भाजपाच्या वरिष्ठांना म्हणजे काय सल्ला द्याल सध्याचे महाराष्ट्रातले भाजपा नेते?
नाही, मी भाजपला सल्ला द्यावा असं एवढं नाही आहे, पण त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीला कोणाला घ्यावं आणि कुणाला न घ्यावं हा त्यांचा प्रश्न आहे.
अच्छा, एकूण ह्यावरनं प्रश्नचिन्ह उपस्थित होतं की गिरीश महाजनांच्या निकटवर्तीय जी लोक आहे त्यांच्यावर प्रश्न उपस्थित होतोय की गिरीश महाजनांच्या निकटवर्तीय जी लोक आहे आता ते अडकले आहे या प्रकरणामध्ये प्रफुल्ल लोढा, त्यामुळे प्रश्न गिरीश महाजनांवर देखील उपस्थित होतो.
हे बघा, प्रश्न आता पोलिसांच्या तपासाचा आहे. त्यामुळे माझी असे माननीय मुख्यमंत्र्यांनाच विनंती आहे की त्यांना माहिती नसताना अशा स्वरूपाच्या लोकांना त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. त्यांना माहिती नसते याची पार्श्वभूमी काय आहे, पण ज्याने कुणी आणलं त्याला पार्श्वभूमी माहिती असते. त्यामुळे अशा संदर्भामध्ये पार्श्वभूमी पाहूनच प्रवेश दिला जावा हा मला वाटतं.
आपण बघतोय पार्श्वभूमी बघून प्रवेश देण्यात यावा असं सांगितलं जात आहे आणि अनेक अश्लील सीडी या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रफुल्ल लोढा यांच्याकडे होतं असं देखील Eknath Khadse यांनी स्पष्ट केलंय. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.
लोढांचं महाजनांसोबत कट्टर राजकीय वैर होतं असं खडसेंनी म्हटलेलं आहे. मात्र पुढे लोढा भाजपचा कट्टर कार्यकर्ता बनला. गेल्या सरकारच्या काळातही लोढावर छापेमारी झाली होती असं खडसेंनी म्हटलंय. हनी ट्रॅपची पाळंमुळं जळगाव पर्यंत पोहोचल्याचं समोर आलेलं आहे. प्रफुल्ल लोढा याच्यावरती हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल झालाय. लोढावरती अंधेरीच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोस्को बलात्काराचा गुन्हा देखील दाखल झालाय. बासष्ट वर्षीय लोढावरती एका सोळा वर्षीय मुलीसह तिच्या मैत्रिणीवरती अत्याचार केल्याचा आरोप आहे. तसेच मुलींचे अश्लील छायाचित्र काढल्याचाही आरोप आहे. एवढंच नाही तर मुलींना लोढा हाऊस या ठिकाणी डांबून ठेवून धमकावल्याचा आरोपही करण्यात आलेला आहे. नेत्यांवर गंभीर आरोपांमुळे लोढा चर्चेत होता. दोन हजार चोवीस मध्ये लोढाला वंचितकडून उमेदवारी मिळाली होती. मात्र पाच दिवसातच लोढा यांना उमेदवारीतून माघारही घेतली होती.